कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. फक्त तुझ्याच डोळ्यांनी तुझे जग पहा. हास जेव्हा ओठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील, हसण्यावर अश्रूंवर तुझी सत्ता ठेवून राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विझवू बघतील, विझणाऱ्या ठिणगीवर फुंकर घालीत राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. मग कुठे कमळे फुलतील, सुगंध घेऊन वारे येतील, तुझ्या मोकळ्या गळ्यातले गीत तोवर तू गात राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. फक्त तुझ्याच डोळ्यांनी तुझे जग पहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तूच रहा.